नारायणगाव जुन्नरमधील अठरा वर्षीय तनिष नवनाथ परदेशी हा तरुण रात्री सव्वा आठ वाजता अंधारात फोनवर बोलत असताना अचानक बिबट्याने त्याच्यावर हल्ला चढवला. बिबट्याच्या तीक्ष्ण नखाने त्याच्या पोटरीवर गंभीर ओरखडे पडले. तो जोरात ओरडल्याने बिबट्या पळाला आणि तनिषला जीवनदान मिळाले. त्याला तातडीने नारायणगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे. घटनेनंतर वन विभागाने ड्रोनद्वारे शोध घेतला असता वारुळवाडीतील मीनाक्षी कृपा वसतिगृहापासून फक्त दोनशे फूट अंतरावर तीन बिबटे आढळले. काल त्या परिसरात चार पाळीव प्राण्यांवर हल्ले झाले होते. जुन्नर तालुक्यात बिबट्याचे हल्ले सतत वाढत असून वन विभागाने आठ पिंजरे लावले आहेत. आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द येथे रस्त्यावर दोन बिबटे निर्भयपणे फिरताना दिसले, तर धोलवड येथे रात्री पावणे दोन वाजता संजय नलावडे यांच्या घरासमोर बिबट्या आढळला. मानव वन्यजीव संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत असल्याने रात्री अंधारात फिरणे, फोनवर बोलणे टाळावे आणि बिबट्या दिसल्यास तत्काळ वन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन आता करण्यात येत आहे.